राज्यातील शाळा आणि शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण आता अधिकारी शाळांचा फक्त आढावा घेणं बंद करणार आहे, तर शाळा भेटी करून शिक्षकांबाबत मूल्यमापन करणार आहे, त्याचबरोबर कारवाईसुद्धा करणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षण विभागातील तालुका स्तरावरील अधिकारी ते जिल्हा परिषदेतील अधिकारी आता थेट शाळेत जाऊन पाहणी करणार आहेत. शाळांमधील भौतिक व शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा या अधिकाऱ्यांच्या भेटीमुळे शाळेतील प्रत्यक्ष माहिती समोर येणार आहे. तसेच शिक्षकांच्या अडचणीसुद्धा समजून घेण्यास मदत होणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी सर्व अधिकाऱ्यांना मुख्यालय सोडून प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी जाऊन काम करण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यानुसार शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना शाळांना भेटी देण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागात तीन उपशिक्षणाधिकारी, नऊ विस्तार अधिकारी सध्या विविध कामांच्या जबाबदाऱ्या सांभाळत आहेत. यापूर्वी केवळ शिक्षणाधिकारी विविध शाळांना भेटी देऊन आढावा घेत होते. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या सूचनाच असल्याने इतर अधिकाऱ्यांनाही आता जिल्हा परिषदेचे मुख्यालय सोडून आठवड्यातील दोन दिवस प्रत्यक्ष शाळेवर जावे लागणार आहे. यामुळे शाळांची गुणवत्ता वाढीसाठी मदत होण्याची अपेक्षाही व्यक्त करण्यात येत आहे.